ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
एस एफ सी फाउंडेशन यांच्या वतीनं नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित गरबा दांडियास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गरबा आणि दांडिया स्पर्धेतील विजेत्यांना दररोज बक्षीस वितरण करण्यात आले. एस एफ सी फाउंडेशन मैदान, हिरावाडी येथे बक्षीस वितरण सोहळा पार पडला. एस एफ सी फाउंडेशन नवरात्रोत्सवाचे यंदा बावीसावे वर्ष आहे. दांडिया खेळण्यासाठी येथे एस एफ सी मैदानावर भव्य आकाराचा स्टेज उभारण्यात येऊन लकी ड्रॉद्वारे दररोज नऊ पैठण्या, तीन सोन्याच्या नथी, उत्कृष्ट गरबा ग्रुप रोख बक्षीस आणि लहान मुलांकरता बक्षिसांची लयलूट करण्यात आली. माता, भगिनी, तरुणाई या उत्सवाचा मनमुरादपणे आनंद लुटला. नवरात्रीच्या दररोज सायंकाळी गरबा दांडियाचं आयोजन करण्यात आलं होतं. राजकीय आणि सामाजिक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी भेट देत उपस्थितांचा उत्साह वाढविला. कार्यक्रम परिसरातील भाविक नवरात्रोत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी झाले. नागरिकांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
एस एफ सी फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या दहा दिवसापासून आम्ही नवरात्र उत्सव साजरा करत आहोत. खूप चांगला प्रतिसाद परिसरातील नागरिकांचा आणि दांडियाप्रेमींचा आम्हाला लाभला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना अ, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि येत्या कोजागिरी पौर्णिमेला मंडळातर्फे होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमात आम्ही जवळपास शंभर पैठण्या हे बक्षीस स्वरूपात ठेवल्या आहेत. तरी मला माझ्या परिसरातील सर्व माता भगिनींना विनंती राहील की त्यांनी कार्यक्रमात अ, सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी व आमचा उत्साह दुगुणित करावा. धन्यवाद.
नवरात्रोत्सव यशस्वीतेसाठी गौरव गोवर्धने, संस्थापक अध्यक्ष, एस एफ सी फाउंडेशन, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग, साऊंडसह डीजे लाईट्स यांनी परिश्रम घेतले.